श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आता सध्या चालू आहे आषाढ महिना आणि येत्या चोवीस जुलैला या आषाढ महिन्याची समाप्ती जी आहे तर ती होणार आहे आणि चोवीस जुलैच्या दिवशी वार गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी दर्श अमावस्या आहे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग देखील या दिवशी आलेला आहे आणि आपल्याला या चोवीस जुलैच्या अगोदरच एक महत्त्वाचं काम करायचं आहे, तर ते आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. कारण आषाढ महिना हा धार्मिकदृष्ट्या अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक सण, वार, व्रत, वैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णू देवांची पूजा, त्याचप्रमाणे भगवान देवाधिदेव महादेवांची उपासना या महिन्यात केली जाते. तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, त्याचबरोबर गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे दिवस जे आहेत तर ते देखील साजरे केले जातात. त्या तसेच या महिन्यामध्ये आपल्या कुलस्वामिनी आई देवीची ओटी से ओटी जी आहे तर ती सुद्धा भ-, भरण्याला तितकंच महत्त्व आहे. कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते आणि म्हणून आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वीच कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी आपल्या आई भगवतीची कुलस्वामिनी आई देवीची ओटी जी आहे तर ती ओटी भरायची आहे. ही ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू आपल्याला, अ, टाकायची आहे. आषाढ महिन्यास महिना संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामे आपल्याला करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण आषाढ महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र समजला जातो. आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते. या देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाचा हा काळ सुरू होतो. चातुर्मासाचा काळ देखील अतिशय अत्यंत शुभ मानला जातो. या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचा आपल्याला खूप अधिक पटीने लाभ जो आहे तर तो मिळत असतो. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं, ते म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही का भरायची असते बघा, आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळांचं संरक्षण करत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद, ऐश्वर्य नांदत असतो आणि वाईट गोष्टीपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करत असते. आणि म्हणूनच आपली कुलदेवता ही स्त्री देवता असेल तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे. तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टांग असेल किंवा मूर्ती असेल, फोटो असेल तर तिच्या समोरच तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. आषाढ महिना हा अतिशय अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो, कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्री ही साजरी केली जाते. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये सुवासीन भोजन सुद्धा केलं जातं. ते सुवासीन भोजन हे देखील आपल्या कुलदेवीच्या नावानंच केलं जातं. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सवासीन भोजन जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. त्याचबरोबर आषाढी मंगळवार सुद्धा घरातील सुवासिनी महिला ज्या आहेत तर त्या करत असतात, कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढे मंगळवार येतात तर त्या मंगळवारी घरातील स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचं कल्याण होत असतं, म्हणून हे व्रत जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. आणि म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची काही महत्त्वाची सेवा दे सेवा देखील करायच्या असतात, त्या कर करायच्या असतात. आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म जो आहे तर तो आपल्याला या महिन्यामध्ये करायचा असतो आणि म्हणूनच आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची आहे, कारण आपली कुलदेवी जी आहे तर ती आपल्या घरावर कुठलेही संकट, विघ्न हे येऊ देत नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, आयु, आरोग्य हे कायम टिकून राहावं यासाठी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असेल तर घरातल्या लोकांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहीत नसतं काही जणांना, आणि म्हणून त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरावी, तिचा मान सन्मान करावा, तिचा आशीर्वाद घ्यावा असं आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सांगितलं जातं. परंतु ते आपल्याला शक्य नसेल तर मग आपण आपल्या घरच्या घरी देखील आपल्या कुलस्वामिनीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. आता आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कोणत्या दिवशी भरायची आहे बघा. तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकता, कारण हे दोन्ही दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित मानले जातात. म्हणून तुम्ही या आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. येत्या अठरा जुलैला तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा बावीस जुलैला मंगळवार आहे तर या दिवशी देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी जर ही ओटी भरणं शक्य नाहीच झालं किंवा होत नसेल, काही जर कारण असेल जसं की सुतक असेल, घरामध्ये पिरियड्स असेल, तर मग अशा वेळी तुम्ही चोवीस जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकता, कारण संपूर्ण आषाढ महिना हा अतिशय अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या दोन दिवशी नाही शक्य झालं तर तुम्ही तेवीस जुलै पर्यंत ही ओटी कधीही भरू शकता. फक्त आपल्याला चोवीस जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी ही ओटी भरता येणार नाही. तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी ही घरच्या घरी कशी भरायची आहे, ओटीमध्ये कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याविषयीची याबद्दल मी तुम्हाला सांगत आहे. पहा, आपल्या कुल आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक किंवा फोटो मूर्ती असायलाच हवा. आता टाक असायलाच हवा, जर टाक नसेल तर मग फोटो समोर तुम्ही देखील ही ओटी जी आहे तर ती भरू शकता. तुम्हाला शक्य असेल तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये मूळस्थानी जाऊन देखील ही ओटी भरू शकता. आता ही ओटी कुणी भरावी तर आपल्या घरातील ज्या सुवासीन स्त्रिया असतात तर त्यांनी ही ओटी भरली तरीही चालेल, किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुमारिका असतात तर त्या सुद्धा ही ओटी भरू शकता, किंवा एखादी विधवा स्त्री असेल तर तिने सुद्धा ही ओटी भरली तरी सुद्धा चालते. म्हणजे काय, प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकते असं नाही की विधवा आहेत मग कुलदेवीची ओटी भरू का नको किंवा भरू नये. विधवा होण्याच्या अगोदर ती एक सुवासीनच स्त्री सुद्धा असते, त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका कुशंका आणता न आणता सर्वजण आपल्या कुलदेवीची सेवा उपासना जी आहे, ओटी जी आहे तर ती निसंकोचपणे भरू शकता. आता ओटी भरण्या अगोदर जर तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर तो स्वच्छ स्वच्छ करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचा आहे. एक पाट ठेवायचा आहे किंवा चौरंग ठेवायचा आहे. पाटावरती तुम्हाला एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा, हिरव्या रंगाचा कापड अंथरून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला कुलदेवीचा टाक किंवा फोटो जे काय तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला स्थापित करायचं आहे. सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीला तुम्हाला कुलदेवी समोर दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर कुलदेवीला कुंकू हळद अर्पण करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि त्यानंतर फुलं अर्पण करू करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला ही ओटी भरायची आहे. साखरेचा नैवेद्य म्हणून तो तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर आता सर्वप्रथम तुम्हाला कुलदेवीची ओटी ही आपल्याला खणा नारळाने भरायची असते. तर हा नारळ घेताना आपल्याला ज्यामध्ये पाणी आहे असा डबडब पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. खण म्हणजे आपल्या खणाची साडी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे खण साडी नसेल, तुम्हाला साडी घेणं शक्य नसेल, तेवढी तुमची परिस्थिती नसेल तर मग तुम्ही एखादा हिरवा किंवा लाल पिवळा ब्लाऊज पीस घेतला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्ही ओटी भरण्यासाठी नऊवारी साडी देखील घेऊ शकता. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नऊवारी साडीच घेतली जाते, परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला नऊवारी साडी घेणं शक्य नसेल तर मग सहावारी साडी घेतली तरी सुद्धा चालेल. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहोत तर ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सातवा सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये या धाग्यामध्ये अधिक असते आणि म्हणून ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी असावा. सर्वप्रथम एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज ब्लाऊज पीस जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे, थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. नारळाची शेंडी ही भगवतीकडे येईल अशा दिशेने ठेवायची आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज पीस त्यावरती किंवा साडीवरती हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. सोबतच एक हळकून, खारीक, बदाम, एक रुपयाचं नाणं, सुपारी हे देखील ठेवायचं आहे. तसेच तुम्हाला सोबत सोळा शृंगाराचं साहित्य जे असतं तर ते ठेवणं शक्य झालं तर आवर्जून ठेवा. त्यामध्ये जर मंगळसूत्र असेल, बांगड्या असेल, कंगवा असेल, नीलपेंट असेल, मेहंदीचा कोन असेल, सिंदूर असेल, यासारख्या सौभाग्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या देखील तुम्ही त्या ओटीमध्ये ठेवू शकता. यासोबतच तुम्हाला एक गजरा देखील ठेवायचा आहे आणि हा गजरा देखील घ्यायचा आहे. ते शक्य नसेल तर मग तुम्ही एखादं गुलाबाचं फूल देखील ठेवू शकता. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे आणि हे ताट घेऊन तुम्हा तुम्हाला स्टीलचं घ्यायचं आहे, प्लास्टिकचं ताट घेऊ नका. आणि हे ताट आपल्या हाता दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे. यानंतर आपल्या स्वतःच्या छातीसमोर हे ताट आपल्याला पकडायचं आहे आणि कुलदेवी समोर उभं राहायचं आहे. आणि यानंतर ते ताट आपल्या छातीजवळून पकडून कुलदेवीकडून चैतन्य मिळावं, आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी, आपली प्रगती व्हावी, आपलं घरामध्ये सुख शांती नांदावी अशी कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी या आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे, मला तुझ्या मूळस्थानी येऊन ही ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरीच मी ओटी भरत आहे. तू या ओटीचा स्वीकार कर माते आणि तुझा अखंड कृपा आशीर्वाद हा आमच्या कुटुंबावरती राहू दे. कुटुंबात सुख, शांती, समृद्धी, धन धान्य संपत्ती कधीही कमी पडून देऊ नकोस अशी मनोभावे तुम्हाला आई भगवतीला प्रार्थना करून ही ओटी जी आहे तर ती आपल्या कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी तुम्हाला ठेवायची आहे. आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. दोन्ही हातामध्ये मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आणि देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण जी ओटी भरलेली आहे तर ते त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. असं तुम्हाला पाच मूठ तांदूळ घ्यायचे आहे आणि पाच वेळा तुम्हाला दिवेवर उतरून हे तांदूळ जे आहे तर त्या ओटीमध्ये अर्पण करायचे आहे. या यामुळे काय होतं तर देवी तत्व हे जागृत होण्यात आपल्याला मदत होत असते. आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक महत् खूप महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती असायलाच हवी, ते म्हणजे तांबूल. आता बघा, तुम्हाला ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला तांबूल देखील अर्पण करायचा असतो. हे तांबूल जे असतं तर जिथे कुठे पान मिळतं तर तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. कुलदेवीसाठी आम्हाला तांबूल बनवून द्या, ते हे असं तुम्हाला म्हणायचं आहे. तांबूल जे आहे तर ते बनवून देतील, ते बनवणारे. त्यामध्ये तुम्हाला तंबाखूचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. आपल्याला साधं जो तांबूल आहे तर तो बनवून आणायचा आणि ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला हे तांबूल जे आहे तर ते आवर्जून ठेवायचं आहे. आता बघा, तुम्ही ज्यावेळी ही कुलदेवीची ओटी भरणार आहे तर त्या ओटी भरण्यासाठी तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहे त्या तुमच्या स्वतःच्या खर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहे. तुम्हाला इतर कोणीतरी साडी दिलेली आहे तर ती साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी घेऊ नका. स्वतः तुम्हाला स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची आहे आणि जो नारळ आणणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला स्वतःच्या पैशातूनच घ्यायचा आहे. थोडक्यात काय तर सर्व वस्तू तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहे तरच आपल्याला याचं शुभ फळ जे आहे तर ते मिळत असतं. त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही, ती म्हणजे आपण जेव्हा ओटी भरणार आहोत तर ती ओटी भरत असताना त्यामध्ये आपल्याला चुकूनही किंवा निळ्या रंगाची साडी जी आहे तर ती भरण्यासाठी वापरायची नाही किंवा तुम्ही जो खण वापरणार आहे किंवा ब्लाऊज पीस वापरणार आहात तर तो सुद्धा तुम्हाला निळ्या रंगाचा चुकूनही घ्यायचा नाही. आता तुम्ही कुलदेवीची ही ओटी भरलेली आहे तर यानंतर या ओटीचं काय करावं तर मग बघा, तुम्ही काही दिवसात तुमच्या कुलदेवीच्या मूळ मूळस्थानी जाणार असाल तर जाताना तुम्हाला ही सगळी ओटी जी आहे तर ती पॅक करून सोबत घेऊन जायची आणि तिथे तुम्ही ज्यावेळी जाणार त्यावेळी तुम्हाला ही ओटी सोबत घेऊन जायचा आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी तुम्हाला तिथे गेल्यानंतर ती अर्पण करायची आहे. जर तुमचं काही दिवसांना दिवसांनी जाणं शक्य नसेल मग काय करावं, तर ही साडी जर तुम्ही घेतलेली असेल तर ती तुम्हाला परिधान करायची आहे. जो नारळ तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो नारळ तुम्हाला खोबऱ्याचा प्रसाद म्हणून सर्वांनी घरामध्ये काहीतरी गोड बनवून ग्रहण करायचं आहे. तांदूळ तांदूळ जे असणार आहे तर त्याची तुम्ही भात शिजून खाऊ शकता किंवा खीर बनवून खाऊ शकता. जे काही सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही स्वतः वापरू शकता. जर तुम्हाला स्वतःला या वस्तू वापरायच्या नसतील मग तुम्ही घरी एखाद्या स्त्रीला बोलवू शकता आणि तिची ओटी जी आहे तर ती तुम्ही तिची भरू शकता. या सर्व वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही त्या ओट त्या स्त्रीची जी ओटी भरून तिला देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी घरच्या घरी आपल्या कुलस्वामिनी आई भगवतीची ओटी भरायची आहे. भरून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव जो आहे तर तो नक्कीच येईल. त्याचप्रमाणे आषाढ महिन्यामध्ये सुवासिन भोजन देखील केलं जातं. जर तुमच्याकडे पद्धत असेल, परंपरा असेल तर आवर्जून तुम्ही सात पाच नऊ घरी सुवासिन मुली बोलवा, त्यांना जेवू घाला. आणि शक्य नसेल तर मग तुम्ही एखादी खीर देखील घरामध्ये बनवू शकता आणि ती खीर देखील तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचा मान सन्मान जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो, कारण आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो. आणि अजूनही जर तुम्ही आषाढ तळला तळला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायचा आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये अनेक मुली माहेरी येतात, त्यांच्यासाठी विशेष तळलेले पदार्थ जे आहे तर ते बनवले जातात, त्यामुळे यांना माहेरची आठवण येत असते. म्हणून तुम्ही जर तुमच्या मुलींना अजून माहेरी बोलावून आषाढ तळलेला नसेल, त्यांचा मान सन्मान केलेला नसेल तो देखील तुम्ही करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ओटी जी आहे तर ती कुलस्वामिनी आई भगवतीची भरायची आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.